सरपंच हत्येतील सर्व आरोपी कराडसोबत असल्याचा धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर. कराडचं सरपंच हत्येचं कनेक्शन उघड होण्याची शक्यता. सरपंच संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ पंढरपूरमध्ये आज मोर्चा. सुरेश धस, जरांगे पाटलांसह देशमुख कुटुंबीय होणार सहभागी. भरत गोगावले यांच्या पालकमंत्रीपदासाठी गोगावले समर्थक आक्रमक. मुंबईमधील मुक्तागिरी बंगल्याबाहेर शक्ती प्रदर्शन. पुण्यात अपात्र लाडक्या बहिणींना लाभ सोडवेना, प्रशासनाच्या आवाहनाकडे दुर्लक्ष. जिल्ह्यात एकाच महिलेचा प्रतिसाद. सैफ अली खानला सहा दिवसांनंतर लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज, डॉक्टरांकडून बेड रेस्टचाही सल्ला. पुणे मुंबईसह राज्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये टोमॅटोच्या दरात घसरण, शेतकरी हवालदिल. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आजपासून तीन दिवस ट्रॅफिक ब्लॉक, वाहतूक अन्य मार्गाने वळवणार. खासगी प्ले ग्रुप्सला बसणार लगाम, नोंदणी बंधनकारक आणि प्रस्ताव शालेय शिक्षण विभागाकडे विचाराधीन. टोरेस गैरव्यवहार प्रकरणात नऊ परदेशी आरोपींविरोधात ब्लू कॉर्नर नोटीस, आठ युक्रेन आणि एक तुर्कस्थानच्या नागरिकाचाही समावेश. अध्यक्षपदाची सूत्र हाती घेताच डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून बेकायदा स्थलांतरितांवर कारवाईची तयारी. अहवालानुसार अठरा हजार भारतीय अमेरिकेतून भारतात पाठवले जाणार परत.